हरिओम अंबज्ञ नाथ समेत. माझं नाव भक्तिजन सुतार. माझ्या मिस्टर ज्यावेळी आजारी होते त्यावेळीचा अनुभव आहे ह्यो. ज्यावेळी आजारी होते त्यावेळी असं आठ आठ महिने म्हणजे आठ आठ तास झोपूनच राहायचं. त्यावेळी मला हा अनुभव आला आहे की झोपलेत की
बोला बोला, काय नाही.
असं झोपायचं की आठ आठ तास शुद्ध यायचं नाही, आठ आठ तास शुद्ध यायची नाही. मग एक दिवस असं चार पाच शुद्ध यायची नाही, पाच तास शुद्ध यायचीच नाही. मी बापूसारखा दावा करायची, बापू माझ्या मिस्टरांना वाचवा. असा एक क्षण होता की एका क्षणात एका क्षणात सोडून गेला असतं. बापूंनी बापूंनी त्यांना म्हणजे बापूंना एका एका हाळी मारली, त्या हाळीतच बापूंनी माझ्या मिस्टरांना जीवदान दिले. त्यावेळीपासून माझा अनुभव असा मोठा आहे की बापूंनी माझ्या मिस्टरांना जीवदान दिलं आणि मला मोठं सौभाग्य दिलं. त्यावेळीपासून मी बापूंची भक्ती करायला लागलो आणि त्यावेळीपासून माझ्या मिस्टरांना चांगले व्यवस्थित म्हणजे चांगले खाऊन पिऊन तरी सुखी आहेत. असा माझा हा अनुभव. आणि एक भरपूर अनुभव असा गेले एक सहा महिने झालं माझा मोठा अनुभव की नोकरी संदर्भात एक फॉर्म भरायचा होता. त्यावेळी एक कागदपत्र मिळत नव्हते. त्यावेळी फक्त बापूंना मी म्हटलं, बापू मला हा कागद मिळत नाही, मला काही करून तुम्ही द्या. हा कागद मिळतच नव्हता. पण काही क्षणात फॉर्म माझा क जाणार तेवढ्यात कोणी माणूस असा आला की की त्याने हा मला कागद आणून दिला. मला ओळखले मी की हे माझे बापूच आहेत. त्यांना मी नमस्कार केला आणि त्यांनी मला हा कागद दिला. कागद तुम्ही घेतला आणि जमा करा जाणार तेवढ्यात तिथून बापू गायब झालेत. मी मनापासून त्यांना साष्टांग साष्टांग नमस्कार केला की बापू तुम्ही होता म्हणून मला जिथपर्यंत तुम्ही हे केलं. आणि त्यावेळी त्यावेळी ज्यावेळी मला हा कागद दिला त्यावेळेला तेच माझं सिलेक्शन त्यावेळी केलं. आणि हा मोठा माझा अनुभव आहे. हरिओम नाथ समेत अंबज्ञ. ज्यासाठी मी फॉर्म भरला होता ती बँक सखी या नोकरीसाठी भरला होता आणि ते काम माझं बापूंच्या आशीर्वादाने माझं झालं काम. हरिओम नाथ समेत अंबज्ञ.